ना ब्रो, आज MIची मॅच आहे आणि त्यात हिटमॅन फॉर्म मध्ये आहे. आपण उद्याचा प्लॅन करूयात की. हा चालेल चालेल, बाय. आज मॅच चिल करायचं, हिटमॅन सेंचुरी मारेल. मारेल ना? चिलेक्सा, हिटमॅन सेंचुरी मारेल का?
Searching the answer of आज हिटमॅन सेंचुरी मारेल का? 2024च्या IPL मध्ये रोहित शर्माने एका शतकासह 417 धावा काढल्या होत्या. त्याचा अनुभव, ट्रॅक रेकॉर्ड आणि सध्याचा फॉर्म पाहता तो सेंचुरी मारायची शक्यता आहे.
Are you sure?
Me probability सांगू शकते, खात्री नाही.
स्मार्ट हा, स्मार्ट. मी पण तुझ्या इतका स्मार्ट बनण्यासाठी काय करू शकतो?
Finding the way to become smart as me. माझ्या इतकं स्मार्ट बनायचं असेल तर MSCIT करा.
कम ऑन, MSCIT म्हणजे ते वर्ड, पॉवर पॉइंट, एक्सेल ना? अगं ते येतंय मला.
नाही, MSCIT मध्ये यासोबतच शिकवली जातात 100 पेक्षा जास्त AI tools, जी तुला स्मार्टही बनवतील आणि तुझं करिअर देखील घडवतील.
100 AI tools?
असं शॉक होऊ नकोस. आजच MSCIT साठी ऍडमिशन घे.
MSCIT ने केली किमया, दाखवली मला AI ची नवी दुनिया. MSCIT आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण computer course, powered by AI.
10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी उन्हाळ्यातील स्पेशल बॅचेस. आजच नजीकच्या MSCIT केंद्राशी संपर्क साधा.
स्वप्न आपल्या सोबतच या जगात येतात, आपल्या बरोबरच उमलतात आणि मोठी होत जातात, तर काही उडण्याचं बळ देतात. आता निश्चय करूया आपली स्वप्न साकार करण्याचा. जमलेली धूळ झटकून स्वप्नांना देऊया एक मोकळं आकाश, मुक्त भरारी घेण्यासाठी.
MSCIT आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण computer course, powered by AI.
10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी उन्हाळ्यातील स्पेशल बॅचेस. आजच नजीकच्या MSCIT केंद्राशी संपर्क साधा.